रंग बघू शकताय, अगदी नॅचरली रंग आलेला आहे. आणि आज मी तुम्हाला आहे ना अगदी पित्तनाशक, पित्तवर्धक, थंडगार अशी solkadi कशी बनवायची आणि solkadi बनवत असताना कोणती काळजी घ्यायची. आपण जनरली आहे ना solkadi बनवतो पण अगदी छोट्या छोट्या चुका करतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना अगदी झटकीपट अशी solkadi बनवूया. तर त्यासाठी ना इथं मी एक नारळ बारीक असा कट करून घेतलाय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. एका साईडला आहे ना कोकम घेतलाय आणि कोकम दोन प्रकारचे मिळतात, एक तर खारा मिळतो आणि एक गोड मिळतो. तर इथं मी जो कोकम घातलेला आहे तर हा गोड कोकम घातलेला आहे. आणि नारळ वाटत असताना आहे ना त्यामध्ये कधीही थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी जर घातलं ना तर नारळाचं दूध अगदी घट्टसर असं निघतं आणि जर थंड पाणी जर घातलं तर नारळाचं दूध अगदी पाण्यासारखं निघतं आणि ती solkadi आहे ना जशी बघा मालवणी हॉटेलमध्ये मिळते ना तशी मजा येत नाही त्या solkadीला. तर त्यासाठी आहे ना नारळाचं दूध काढत असताना त्यामध्ये हलकं कोमट पाणी घालायचं, त्याच्यामुळे ना हे नारळाचं दूध अगदी जास्त सुद्धा निघतं. तर इथं हा एकच नारळ होता, त्याच्यामुळे ना याचं दूध अगदी छान निघाले. आता पहिली बॅच आहे ना मी छान अशी गाळून घेतलेली, तर इथं मी अशी गाळणच घेतलेली, तुम्ही कपड्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. आणि दुसरी बॅच वाटत असताना सुद्धा आहे ना यामध्ये थोडंसं पाणी घातलेले. तर हा नारळ आहे ना आपल्याला 2 ते 3 वेळा चांगला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या बॅच वाटत असताना यामध्ये एक हिरवी मिरची आणि अगदी थोडासा लसूण घातलाय. तुम्ही यामध्ये ना आलं सुद्धा घालू शकता. आणि दुसरी बॅच सुद्धा आहे ना छान अशी मिक्सरला बारीकसर वाटून घेतलेली आहे. आणि हा जो पल्प निघाला आहे ना नारळाचा तो फेकून द्यायचा नाहीये. जरी तुम्हाला आहे ना सुकं मटण जरी बनवायचं असेल ना तर त्यामध्ये याचा वापर करू शकता, किंवा हा पल्प तुम्ही उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्याचे तसेही दिवस आहेत, छान असा वाळवून सुद्धा स्टोअर करू शकता, अजिबात याला काही होत नाही. आणि तुम्ही कुठल्याही कालवणामध्ये सुद्धा घालून घेऊ शकता. तर इथं बघा जो कोकम भिजत ठेवला होता तर तो सगळा मी पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय उलटण्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने. असं मिक्स करून घेतलं ना तर कोकमाला आहे ना कोकमाचा रंग आहे ना नारळाच्या दुधामध्ये छान असा उतरतो आणि त्याची चव सुद्धा खूप छान अशी लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आणि एक चमचा साखर घातलेली आहे. तर इथं पिठी साखरेचा वापर केलेला आहे मी, त्याच्यामुळे ती अगदी पटकन मिक्स होती. आणि याला आहे ना असंच न ठेवताय ना डायरेक्ट आता सर्व करून घेणार आहे मी. पण यामध्ये कोकम घातला होता त्यासाठी पहिल्यांदा गाळून घेते, कारण कोकमाचे छोटे छोटे तुकडे असतात ते दाताखाली आल्यानंतर आहे ना प्यायला तो कोकमाचा कोकमाची कढी किंवा सोलकढी प्यायला छान लागत नाही. तर हे छान असं गाळून घेते आणि बघू शकताय मस्त असा नॅचरली रंग आलेला आहे याला, कुठलाही रंग इथं वापरलेला नाहीये. आणि इथं सर्व करून सुद्धा तुम्हाला दाखवते. असं नारळाच्या करवंटीमध्ये किंवा ग्लासच्या काचेच्या ग्लासमध्ये सुद्धा सर्व करून घेऊ शकता. तुम्ही या अगोदर जर अशी नॅचरली पद्धतीने उन्हाळा स्पेशल सोलकढी जर बनवली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि सोलकढी तुम्ही केल्यानंतर ही सोलकढी कशी झाली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी.